नमस्कार तहसीलदार साहेब, मी माळधामणीमध्ये आलोय. तर या ठिकाणी म्हणजे असं धरून चला की पन्नास टक्के लोकांच्या ज्या घरावर पत्र होते ते सगळे उडून गेले, झाडं पडलेत, पिकाचं नुकसान, कांद्याचं नुकसान आहे, हळद सगळ्या ओल्या झाल्या, चिखलच झालाय, तीळ झालाय खराब, करडी झाल्यात. तर आपण आता काय केले प्रोसिजर? मी सकाळी फोन केलता आपल्याला.
सकाळी सकाळी आपला फोन आल्याबरोबर आम्ही माणसं पाठवले सर.
बरं
तलाठ्यांना पाठवलंय.
बरं
सहाय्यक एस एस टीच्या ड्युटीला आहे बारा वाजे.
बरं, त्याला ताबडतोब पाठवा आणि तंतोतंत जास्तीत जास्त नुकसान लोकांचं झालंय त्या पद्धतीने सगळं व्यवस्थित घ्या.
Yes sir, yes
हा, बाकी मी कलेक्टरलाही सांगितलंय आणि आला ना.
yes sir, yes. आलाय सर मॅसेज.
आणि कालचे ते जटाळवाडी, रामवाडी आपल्या इकडचा जो भाग आहे, कणका वगैरे राजुरा, तर तिकडचं ते सगळं सांगितलं होतं, ते मला वाटतं ते घेतले, जे काही राहिलं असेल गेले ना,
आम्ही केलंय सर. जटाळवाडी, रामवाडी कळमनुरीमध्ये येते.
कळत सांगितलं मॅडमला सांगितलं ते. तर हे.